जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी कन्नड तालुक्यात पीक स्थिती पाहणी केली आहे. विहीर पुनर्भरण कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणी इत्यादी कामाशी त्यांनी विद्यार्थ्यांशी देखील यावेळी संवाद साधला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी कन्नड तालुक्या दौऱ्यावर असताना महसूल पंधरवडा दिनानिमित्त जिल्ह्यातील विविध कार्यक्रमात आयोजन महसूल प्रशासनाने केलं होतं. त्यानिमित्तानं कन्नड तालुक्यातील विविध ठिकाणी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी भेट दिली. शिवराई येथे विहीर पुनर्भरण कामाची पाहणी आणि पिकाची पाहणी केली. कन्नड नवोदय विद्यालयात भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कुंजखेड येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेऊन युवा संवाद कार्यक्रम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी युवकांशी संवाद साधला. कन्नड तहसीलदार कार्यालय येथे महसूल प्रशासनामध्ये राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील नोंदणी कामाचा आढावा घेतला. आगामी काळामध्ये पाण्याची टंचाई भासू नये यासाठी पाणी संरक्षित करण्याचे निर्देश संबंधित तहसीलदार यांना दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष गोरळ, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलाली, नवोदय विद्यालयाचे मुख्याध्यापक देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Kannad.